नमस्ते, BGSच्या पॉडकास्ट चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत आंबा येथील जंगल रिसॉर्टमध्ये आणि आपल्यासोबत आहेत जंगल रिसॉर्टचे ओनर राजन सर. तर त्यांच्याकडून आपण आज जंगल रिसॉर्ट संबंधी अधिकची माहिती जाणून घेणार आहोत. नमस्ते सर.
हाय, मी राजन एकलहरे, द जंगल रिसॉर्ट आंबाचं ओनर.
जंगल रिसॉर्टची सुरुवात कधी झाली, कशी झाली आणि त्यावेळी सुरुवातीला याला रिस्पॉन्स कसा होता?
ॲक्च्युली हे रिसॉर्ट ना डॉक्टर गजानन जाधव हे Kolhapur चे मोठे डॉक्टर होते. त्यांचं सरस्वती हॉस्पिटल म्हणून त्यांचं हॉस्पिटल होतं. त्यांनी साधारणतः 1989मध्ये हे चालू केलेलं. तेव्हा ह्या परिसरात रिसॉर्ट तर सोडाच, बाकी हॉटेलच्याही सोयी नव्हत्या. पण त्या दरम्यान त्यांनी हे चालू केलं आणि तेव्हा त्यांना खूप छान प्रतिसाद आलेला. कालांतराने त्यांचं पण थोडं वय झालं, इंटरेस्ट कमी झाला, म्हणून त्यांनी ते सेल ऑफ केलं आणि त्यावेळेस मी साधारणतः 2007मध्ये मी हे विकत घेतलं.
2007 पासून तुम्ही हे रिसॉर्ट चालवताय. मग तुम्हाला रिसॉर्ट व्यवसायात यावं असं का वाटलं?
राईट. ॲक्च्युली खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. माझा हा बिझनेसच नाही, माझे काही वेगळे बिझनेसेस आहेत. पण माझे इनलॉज रत्नागिरीचे आहेत आणि ते बऱ्याच वेळा Kolhapur ला जायचे आणि त्या दरम्यान त्यांनी मला एकदा ही जागा दाखवली. आपण हे गेटमधनं मी इथपर्यंतच फक्त चालत आलो आणि लगेच युटर्न मारली. म्हटलं ह्या मालकांना आत्ता भेटायचं आणि हे विकत घ्यायचं. एवढी मला ती जागा आवडलेली. बट तेव्हा मी ही फक्त प्रॉपर्टी म्हणून घेतलेली आणि तसं रिसॉर्ट चालवायचं वगैरे त्याच्यात काही इंटरेस्ट नव्हता मला. पण जेव्हा मी घेतली तेव्हा नंतर आजूबाजूच्या लोकांनी मला फोन करायला सुरुवात केली की बाबा, एवढी चांगली प्रॉपर्टी तुम्ही घेऊन ठेवली आहे, ती चालू तरी करा किंवा आम्हाला चालवायला तरी द्या. म्हणून मी इथे येऊन बघितलं आजूबाजूच्या परिसरात काय होतंय. तेव्हा बरेच काही बाकीचे रिसॉर्ट्स आलेले एक तीन चार आणि त्यांचा खूप चांगला रिस्पॉन्स होता त्यांना. मग त्या मालकांना भेटून कसं काय बिझनेस करतात हे जरा शिकून घेऊन मग मी स्वतः चालू केलं. साधारणतः 2007 साली घेतलेलं, एक 2010 साली मार्च महिन्यात मी चालू केलं.
अच्छा, मग हा रिसॉर्टचा एकूण एरिया किती आहे?
सो बेसिकली 2010मध्ये जेव्हा मी चालू केलं, of course the property is 5 acre आणि जेव्हा चालू केलं तेव्हा मी फक्त चार रूम्स मधनं चालू केलं आणि हळूहळू शिकत मग ह्याच्यातनंच पैसे काढून मग पुन्हा आणखीन वाढवत वाढवत आता आमच्याकडे साधारणतः 30 रूम्स आहेत, स्विमिंग पूल आणि बऱ्याच काही फॅसिलिटीज आहेत जे आपण नंतर बघूया. But this is basically what we have right now.
5 acre इतका विस्तृत एरिया आहे, तर एवढा मोठा एरिया मेंटेन करताना काय चॅलेंजेस येतात, त्याबद्दल काही अनुभव शेअर कराल का?
चॅलेंजेस तर खूप आहेत. हे बेसिकली जंगल आहे. इथे आमच्याकडे 90 फुटाची झाडं आहेत, निलगिरी आणि ऑस्ट्रेलियन अकेशिया. तर ह्याचा पालाही खूप पडतो आणि म्हणजे आमची काही लोक दिवसभर झाडलोट करण्यातच लागलेली असतात.
लागलेले असतात.
बऱ्याच वेळा जे गेस्ट, पर्यटक असतात, ते स्टाफ बिझी असतो, मी पण झाडू घेऊन मारायला सुरुवात करतो. बेसिकली हे आमचं राष्ट्रीय कार्यक्रम झालेला आहे इकडे की इथे आला की झाडू मारायला सुरुवात करायची.
अच्छा, म्हणजे स्वच्छता राखणं हे मेन चॅलेंज आहे इथलं. तर इथला परिसर बघितला तर म्हणजे आजूबाजूला एकदम जंगल आहे, तर वन्य प्राण्यांचा काही उपद्रव वगैरे आहे का?
होय, म्हणजे आमचे ते माकडं रेसिडेंटच आहेत. ही बेसिकली हनुमान लंगूर जे म्हणतो आपण, ही मोठ्या प्रकारची, ती इथे सगळी झाडांवरती असतात. हल्ली हल्ली काय झालंय, प्राणी जंगलातले जरा वाढलेत, त्यामुळे इथे गवे सुद्धा यायला लागलेत प्रॉपर्टीमध्ये. आमची बरीचशी झाडं गवे खातायत. But then that's the beauty of the whole thing की तुम्हाला एक जंगलात आल्याचं फीलही येतो, प्राणीही अगदी प्रॉपर्टीपर्यंत येतात. So that adds on to our USP.
अच्छा. हा, म्हणजे प्रत्यक्ष जंगलात येण्याचा अनुभव ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी जंगल रिसॉर्ट नक्की चूज करावं, असं हे इथलं एक वैशिष्ट्य आहे असं दिसतं. मग जंगल रिसॉर्ट हे नाव ठेवण्यामागं म्हणजे हाच उद्देश होता का, की काय उद्देश होता नेमका?
हा, ऍक्च्युली मी त्याचं क्रेडिट घेऊ शकत नाही, कारण हे बेसिकली त्या जुन्या मालकांनी द जंगल रिसॉर्ट आंबा असं नाव ठेवलेलं.
असं नाव ठेवलेलं.
त्याच्या नावावरती लायसन्सेस होते, फूड लायसन्सेस होते. मग मी ते कंटिन्यू केलं आणि it is a very interesting name की लोकांना लगेच कळतं आपण कुठे चाललोय. आंबाही आहे, जंगलात जातोय. So the Jungle Resort Amba, the हा त्यांनी इंग्लिशमध्ये ठेवलेला आणि आम्ही ते कंटिन्यू केलं. I am really happy with the whole thing.
तेच continue केलं. काय फीचर्स तुम्हाला इथले जंगल रिसॉर्टचे फीचर्स, वैशिष्ट्य वेगळी एकदम अशी सांगता येत?
Yes, like I said, आमची USP म्हणजे ही झाडी आहेत. ही 90 फुटाची घनदाट झाडी आहे. इनफॅक्ट तुम्ही बघितलं तर आजूबाजूला तर कम्प्लीट शेड आहे, ट्री कव्हर आहे.
हो,
सूर्यप्रकाश अगदी फार थोडासा एंटर करतो इथे.
फार थोडासा येतो.
So that is the USP. आणि मग नंतर आम्ही बऱ्याचशा गोष्टी केलेल्या आहेत. स्विमिंग पूल आहे, ऍडव्हेंचर ऍक्टिव्हिटीज आहेत, ते आपण बघूच या. I will show you. आणि आमच्या जंगल सफारीच्या जीप्स आहेत. आंबा बेसिकली समुद्राच्या हाईटपासून 2500 फुटावरती आहे, त्यामुळे खूप थंड असतं हा. सो हिल स्टेशनही ह्याला म्हणू शकतो. नंतर आमच्या इथे मानोली डॅम आहे, जो खूप सिनिक आहे. जंगलाचं बॅकवॉटर म्हणून तिथे बरेच प्राणी जंगलातनं पाणी प्यायला येतात. नंतर तिथे बोटिंगही त्या डॅमवरती आहे. त्याच्यानंतर खूप मोठं जंगल आहे. आंबाचं जंगल जे आहे ना, basically tropical rain forest. आणि मी बऱ्याच आता आमच्याकडे संशोधक जंगल फिरणारे येतात, ते सांगतात, this is the last pocket of genuine rain forest left in Maharashtra. Rain forest आहेत, वेस्टर्न घाट हे पूर्ण रेन फॉरेस्ट आहे, पण महाराष्ट्रातला आंबा हे अगदी अनटच आणि व्हर्जिन बायोडायव्हर्सिटीने भरलेलं हे असं जंगल आहे. आणि त्याच्यात तुम्हाला काजवे तर दिसतातच. नंतर बायोल्युमिनेसेंट फंगस आहे, शिवाजी महाराजांनी जीवद्युक्ती म्हणून वापरलेलं पन्हाळगडावरनं विशालगडावरती जाताना. कमिंग टू that, Pavankhind ही ऐतिहासिक जागा या ठिकाणी आहे, जी खूप अट्रॅक्शन लोकांना आहे त्याच्याबद्दल. मग आपण तिकडेही आम्ही पर्यटकांना घेऊन जातो. आंबा घाट खूप सिनिक आहे. सो आणि आंबेश्वर मंदिर आहे इथे, एक देवराई आहे. देवराई बेसिकली पूर्वीचे ऋषी वगैरे ना एक असं देवस्थानाच्या इथे ते काही प्रत्येक जडीबुटी जी लहान कोणी आजारी पडलं वगैरे त्याच्याकरता ते आणू शकत नव्हते, म्हणून त्यांनी ते जंगलाची जडीबुटी आणून त्या एका देवराईत लावली. ही अख्ख्या भारतात शेवटी आता फक्त काहीतरी 50-60 राहिले, त्यातली एक देवराई आंब्यामध्ये.
हो.
So this is a very important tourist destination.
Corona काळात तुम्ही हे रिसॉर्ट कसं मॅनेज केलं, म्हणजे त्याचा काय परिणाम झाला? कारण हॉटेल इंडस्ट्रीवर एकूणच त्या काळाचा बराच दुष्परिणाम झाले, तर त्या काळात तुम्ही हे कसं मॅनेज केलं?
येस, सगळ्यांना झालं तसं आम्हालाही खूप त्रास झाला. बेसिकली अधिगृहित होणं हे काय असतं हे कळलं आम्हाला. 1897ची ऍक्ट आहे, गव्हर्नमेंट कुठचीही जागा घेऊ शकते ते आम्हाला तेव्हा कळलं. आम्हाला लेटर आली गव्हर्नमेंटकडनं की तुमच्या इथे क्वारंटाईन लोक, मलाच नाही, आमच्या इथे जवळजवळ 80 रिसॉर्ट्स आहेत आंब्यामध्ये, सगळ्यांना अधिग्रहित करण्यात आलं. मग क्वारंटाईनचे पेशंट्स ठेवले, मग त्यांना जेवण देणं, हे सगळा खूप मोठा कार्यक्रम झाला. बट then everybody, सगळ्या जग त्याच्यातनं गेलं, तर आम्ही पण गेलो त्याच्यातनं, we improved and came out. <laughs>
अच्छा, म्हणजे जरी परिस्थिती विपरीत होती तरी त्याला अनुकूल कसं करायचं ह्याचा तुम्ही प्रयत्न केलात आणि त्याचा तुमच्या बिझनेस ग्रोथसाठी चांगलाच उपयोग झाला.
Yes.
तर तुम्ही म्हणालात की तुमचा USP आहे जंगल आणि जंगल सफारी, तर आम्हाला जंगल सफारी बद्दल अधिक जाणून घ्यायला आवडेल.
आमचे हे स्पेशली फिटेड जीप्स आहेत, आपण त्यानंतर बघूया. ह्याच्या त्या अशा फिट केल्या जे आपण वरती बसून जंगलात जीप्सने जातो आणि ती एक वेगळीच मजा येते ते बघण्यात. तर जंगलाचं पण आपण जाऊया थोड्या वेळाने आणि we can have a feel of
जंगल. शासनाने एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, तर याबद्दल काही आम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल.
Oh yes. Recently हे जंगल सह्याद्री टायगर रिझर्व्ह, सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या अंडर आलेलं आहे आणि आपल्या जंगलाला, हे जंगल तर आहेच पण आता प्रॉपर ऑथेंटिसिटी मिळालेली आहे. या जंगलात पहिले बिबटे, गवे, भेकरं, डिअर, रानडुकरं, नंतर बऱ्याच फॉक्सेस, असे बऱ्याच प्रकारचे प्राणी आहेत. पण आता म्हणजे वाघही आहे इथे पट्टेरी, पण आता गव्हर्नमेंट इंट्रोड्यूस करणार आहे, this is come under a tiger reserve, तर ते काही वाघ वगैरे आणून इथे सोडणार आहेत. ऑलरेडी ह्या परिसरात काही आहेत, तर ते त्याची वाढ झाल्यावरती आणि त्यांनी जंगलातही बरेचसे पॉइंट्स क्रिएट केलेले आहेत. इथे उदगीर म्हणून एक जागा आहे, तिकडे एक धरण आहे, त्या धरणावरती नंतर तिथे एंट्री पॉइंट्स, प्रॉपर प्रॉपर जंगलाच्या safari. So we are all very excited. ह्या इकडच्या परिसरातली हॉटेल ओनर्स आणि लोकांना सुद्धा खूप रोजगार मिळणार आहे. आमचे असलेला बिझनेस एक साधारणतः आम्ही 25 ते 30 टक्केची वाढ बघणार आहोत.
तुम्ही मगाशी म्हटलात की आंबा हा वन्यजीवांनी समृद्ध असलेला परिसर आहे, तर इथं अजून कोणकोणत्या प्रकारचे प्राणी जास्त प्रमाणात बघायला मिळतात?
हो येस, इथे जंगलात प्रॉपर सगळे प्राणी आहेत, पण इथे जास्त दिसणारे म्हणजे आपलं स्टेट ॲनिमल आहे महाराष्ट्राचं शेकरू.
मलाबार, जायंट मलाबार स्क्विरल ती इथे दिसते. नंतर हॉर्नबिल दिसतात तिन्ही प्रकारचे, ग्रे हॉर्नबिल, मलबार हॉर्नबिल आणि ग्रेट हॉर्नबिल, हे सगळे इकडे दिसतात. नंतर आपल्या इथे काजवे ऑफकोर्स दिसतात काजव्याच्या सीझनमध्ये. नंतर बायोल्युमिनेसेंट फंगस आहे ते दिसतं.
गेली 14 वर्ष तुम्ही हे रिसॉर्ट अगदी छान आणि यशस्वीरित्या चालवत आहात. मग तुमचं आणि तुमचं स्टाफचं रिलेशन कसं आहे? स्टाफ बद्दल काय तुमचं मत आहे तुमचं?
I am very proud of my staff. म्हणजे पहिल्या दिवसापासून जेव्हा चालू केलंय तेव्हापासून माझ्याकडे काही 4-5 जण आहेत, ती अजूनही आहेत. सो 14 वर्ष माझ्याबरोबर ते काम करतात. तर ते एक आता ओनर आणि स्टाफ किंवा ओनर आणि कामगार असं रिलेशन राहिलंच नाही आहे. ते आता पर्सनल अगदी रिलेशन झालेली आहे. म्हणजे त्यांचं दुःख किंवा माझं दुःख काही असेल तर ते आम्ही प्रॉपर शेअर करतो. आणि मला खूप आनंद वाटतो की आमच्याकडे सगळा स्टाफ लोकली सोर्स्ड आहे. अगदी ते माझ्याकडे बेसिक कामाकरता आलेले आहेत, मग त्यांना ट्रेन करून आज कोणी हाऊसकीपिंग इन्चार्ज झालंय किंवा कोणी सफारी इन्चार्ज झालंय किंवा कोणी गाईड झालंय. सो हे लोकांना खूप म्हणजे ट्रेनिंग आणि त्यांनी आत्मीयतेने काम केलंय माझ्याबरोबर. त्यांना हे हा परिसर जाणून आहे की आपल्या इथे पर्यटन आहे आणि त्याच्यात आपल्याला नोकऱ्या मिळतील म्हणून. ह्या इनफॅक्ट माझ्याचकडे काय, ह्या अख्ख्या इथे साधारणतः 75-80 रिसॉर्ट्स आहेत, सगळेजण लोकल स्टाफ यूज करतात आणि त्यांना इथेच आपल्या इथे रोजगार मिळतो, त्यांची शेती सुद्धा त्यांना करता येते आणि समृद्ध आहेत ते, त्यांची सगळ्यांची प्रॉपर घरं झाली आहेत आणि सगळे आनंदी आहेत.
अरे वा.
तुम्ही स्टाफला भेटा नंतर.
आंबा हे पर्यटन स्थळ म्हणून डेव्हलप झालेलं आहे. मग कुठकुठल्या भागातून पर्यटक इथं येतात त्याबद्दल जरा माहिती द्या.
हां, सो बेसिकली ना आधी पर्यटक सगळे पुणा मुंबईचे होते आणि त्यांनाच जास्त फिरायची हौस होती किंवा ते त्यांना टुरिझम काय हे माहिती होतं. बट कोविडच्या दरम्यान ना खूप डेव्हलपमेंट झाली टुरिझम इंडस्ट्रीमध्ये सुद्धा. बरेच छोटे छोटे विलाज आले पुणा मुंबई साईडला आणि लोकांनी हे जे विकेंडला आमच्या इथे यायचे ना ते बंद करून आणि सिक्युरिटी किंवा सॅनिटायझेशन, हायजीन या हिशोबाने त्यांनी बंगले घ्यायला सुरुवात केली आणि ते ग्रुप्स असे बंगले घेऊन तिकडे जायला लागले. फॉर्च्युनेटली काय झालं त्या दरम्यान Kolhapur, इचलकरंजी, सांगली, सातारा इकडच्या लोकांना आणि आमच्या इथे रत्नागिरी, चिपळूण इकडच्या लोकांना सुद्धा कळलं की अरे बाबा आपण घरात बसून आपण काहीच केलं नाही किंवा असं झालंय. आणि त्यामुळे ह्या भागात सुद्धा टुरिझमचा इंटरेस्ट खूप डेव्हलप झाला आणि आता साधारणतः 40%, अर्थात पुण्याची आणि मुंबईची 60% पर्यटक येतातच, पण 40% पर्यटक आता ह्या भागातले आहेत आमच्याकडे आणि तेही खूप एन्जॉय करतात इथे आल्यावर.
तुम्ही मगाशी बोललात की तुमचे अदर बिझनेसेस पण आहेत आणि तुम्ही राहायला मुंबईमध्ये आहात. सो मुंबई आणि आंबा हे डिस्टन्स तसं खूप आहे आणि मग अदर बिझनेसेस, घर एकीकडे, बिझनेसेस एकीकडे आणि हे रिसॉर्ट एकीकडे, तर ह्या सगळ्यांचा तुम्ही बॅलन्स कसा करता?
लाईक I said, हा माझा मेन बिझनेस होता. माझा मेन बिझनेस फिश एक्सपोर्ट्सचा होता. तोही बदलून आता आम्ही फिश डिस्ट्रीब्युशन मध्ये आलो. मी फिल्म्स केल्या आहेत काही प्रोड्यूस.
अरे वा.
सो बेसिकली वेगवेगळ्या गोष्टी करत राहायचा हा माझा इंटरेस्टच आहे. आणि कुठच्याही बिझनेसला ना एक थोडा पिरियड इनिशियली द्यायला लागतो, 1 ते 2 वर्ष. नंतर तुमचा स्टाफही युज टू होतो, तुम्हालाही सगळ्या सिस्टम्स लाव, basically systems is the word. तुम्ही सगळ्या सिस्टम्स लावून दिल्या ना की any business will run on itself. तुम्हाला फक्त मग मॉनिटर करायचं असतं, फंडिंग, फायनान्सिंग, रिपेअर, मेंटेनन्स, याच गोष्टींमध्ये मी जास्त लक्ष घालतो, कारण otherwise the staff is completely self satisfied.
हो. Staff म्हणजे स्टाफ टिकून आहे म्हणून बिझनेस टिकून आहे असं तुम्हाला म्हणायचंय का थोडक्यात?
एक्झॅक्टली. म्हणजे हा कसं ना, मॅनपॉवर ड्रिव्हन बिझनेस आहे की लोकांना सर्व्हिस इंडस्ट्री आहे, तर ही मॅनपॉवर वरतीच डिपेंडंट असते. So you have to depend on manpower. तुम्ही मॅनपॉवरला कसं ट्रीट करता किंवा मॅनपॉवर तुमच्या बद्दल, मालकांबद्दल त्यांना काय वाटतं, या सगळ्या गोष्टी तुम्ही त्यांना समजूनच पुढे जायला लागतं. आणि I am fortunate की मला खूपच छान स्टाफ मिळाला.
पर्यटनाचा पर्यावरणावरती विपरीत परिणाम होतोय असं एक चित्र सध्या निर्माण केलं जातं, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ते बेसिकली रिस्पॉन्सिबल टुरिझम ही झालंच पाहिजे. आता जंगलात जाताना आम्ही आमच्या पर्यटकांना सांगतो, अर्थात सगळा एज्युकेटेड पर्यटकच येतो आमच्या इकडे, किंवा जंगलात कचरा करू नका, उगाच गोंधळ घालू नका, प्राण्यांना त्रास होतो, गाड्यांचा पण हॉर्न उगाच वाजवू नका. इथे जंगलात आलं की लोकांना जरा, अर्थात त्यांचं पण शहरातलं आम्ही समजू शकतो, पण उगाच ओरडायला लागतात काही जण, त्यांना जरा शांत करणं किंवा कचरा टाकू नये. प्लस आम्ही एक, अर्थात आमचे करत नाहीत पण बाकीचे पर्यटक जे येतात ते कचरा करतच असतात. आम्ही दर 2-3 महिन्याला एक जीप आणि आमचा 4 स्टाफ, आम्हीच नाही बाकीचे रिसॉर्ट सुद्धा हा कार्यक्रम करतो आणि सगळी जंगलं साधारणतः आम्ही साफ करून जवळजवळ 2-3 गाड्या कचरा तिकडनं काढतो. पण ही एन्व्हायरमेंटची ही जाणीव झालीच पाहिजे. प्लास्टिकचा यूज अगदी जंगलात तर म्हणजे करूच नाही, पण जंगलात तर बिलकुल नाही करू. आणि आम्ही ह्या भागात आमच्या पर्यटकांना, आमच्या इथे बरेच स्टुडंटचे कॅम्प्स येतात, त्यांना एज्युकेट करतच असतो. जवळपास इथे 1000-2000 झाडी आहे त्या परिसरामध्ये. सो ह्याचं आम्ही तर प्रयत्न करत असतो की ही झाडी आणखीन वाढवावी. आजूबाजूच्या लोकांनाही सांगत असतो. इनफॅक्ट इथे आम्ही बऱ्याच बिया कलेक्ट करतो आणि सगळ्यांना सांगतो की पावसाच्या आधी बाबा, पावसाच्या नंतर इथे जंगलात तुम्ही टाका, म्हणजे जंगल वाढू शकतं. हे छोटे मोठे प्रयत्न आमच्याकडनं चालूच असतात.
तर जंगल रिसॉर्ट बद्दल आपण आता बरीच काही माहिती ऐकलेली आहे, तर चला आता आपण एक जंगल रिसॉर्टची सफर करून येऊया सर.
चला, that is the most interesting part. I be most happy तुम्हाला हे सर्व दाखवायला.
हे बेसिकली रिसॉर्टचा एंट्रन्सचा रस्ता आहे. तिथे लोगो आहे, रिसॉर्ट ह्या बाजूला आहे. हे सगळं आमचं पार्किंग आहे. हे झाड ताम्हण आहे. याला हिंदीत जारुल म्हणतात, इंग्लिशमध्ये क्रेप मार्टेल म्हणतात. हे राज्य फूल आहे महाराष्ट्राचं. So this is very important. हे आम्ही मुद्दामून सगळ्या रिसॉर्टवरही लावलेली आहे. ह्या आम्ही सिमेंटच्या टाक्या आहेत, हे अशा उभ्या केल्या आणि त्याला आम्ही पाणी म्हणून वापरतो. आपण तुम्ही रिसॉर्टमध्ये जाल तेव्हा सगळीकडे हे फीचर दिसेल तुम्हाला. आम्ही पाण्याकरता सिमेंटच्या टाक्या वापरल्या. हे पार्किंगला आपण मचाण क्रिएट केलंय. इकडनं आजूबाजूचा परिसर खूप छान दिसतो आणि संध्याकाळी बसायलाही खूप मजा येते. आता हे झाड वडाचं झाड आहे, खूप जुनं आहे गावचं. आणि तुम्ही बघाल वटपौर्णिमेला गावच्या सगळ्या बायका या झाडाखाली पूजा करायला येतात. सो बेसिकली मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्या आमच्या स्पेशली फिटेड जीप्स आहेत, 1, 2, 3, आणि ह्याच्या वरती बसून पर्यटक जंगलात जातात. एक वेगळा अनुभव त्यांना मिळतो आणि मजा येते. आपलं हे एंट्रन्स आहे रिसॉर्टचं. तिकडे आल्या आल्या चिल्ड्रन्स प्ले एरिया आहे, तिथे डायनिंग हॉल आहे. म्हणजे आई वडील डायनिंग हॉलमध्ये बसून आपल्या मुलांना मॉनिटर करू शकतात. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे एंट्रन्स पासून मी फक्त या देवळापर्यंत चालत आलो आणि लगेच युटर्न मारली. म्हटलं ही जागा विकत घ्यायची, लगेच थेट Kolhapur ला मालकांकडे गेलो जुन्या. सो मगाशी आपण एंट्रन्स मधून आलो, हा डायनिंग हॉल. इथे मग एक वेगळा प्लॉट आहे आणि इथे आम्ही पिकनिक टेबल्स लावली आहेत. संध्याकाळी काही प्रोग्राम्स करतो. स्टेज आहे इथे आणि स्टेजवरती बरंच काही हौशी कलाकार बरंच काही प्रेझेंट करतात. सो बेसिकली सगळ्यांना संध्याकाळी जरा बोर होऊ नये, सगळ्यांनी एकत्र यावं, म्युझिक, डान्स वगैरे करावा, ह्याच्याकरता हा सेटअप केलेला आहे. सो हा आमचा स्विमिंग पूल एरिया आहे. हा स्पेशली रबर फिटेड, टाईल्स नाही आहेत, रबर फिटेड स्विमिंग पूल आहे आणि पूर्ण झाडीत असा हा पूल आहे. So swimming pool in nature. हे रेन डान्स आहे, इथे लोक म्युझिक लावून डान्स करतात. जंगल रिसॉर्ट आंबाचं हे स्पेशल हे आहे. आमच्याकडे टेंट्स आहेत. कोणाला फारच जास्त ऍडव्हेंचर करायचं असेल तर या टेंटमध्ये राहू सुद्धा शकतात गाद्या टाकून. हे जरा यंग लोकांकरता फार ऍडव्हेंचरस गोष्ट आहे ही. हे साधारणतः मग आमची ही ओपन ग्राउंड आहे. इथे adventure activities, commando net, spider net, Burma bridge, volleyball, हे अशी मुलं छान बसून खेळतात. तर इथे बऱ्याच अशा ऍक्टिव्हिटीज केलेल्या आहेत.